मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक येथे एड. पवनकुमार गायकवाड यांच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरचे आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने आज कामती येथे रक्तदान शिबिर, अपंग प्रमाणपत्र, त्याचबरोबर विविध इतर वैद्यकीय सुविधा पुरवण्यात आल्या. या कार्यक्रमाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. अशा प्रकारचे शिबिर वारंवार भरावेत असल्याचे पवनकुमार गायकवाड यांच्याकडून नमूद करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी देखील या शिबिराचे कौतुक केले. मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून आपली तयारी भक्कम असल्याचे पवनकुमार गायकवाड यांनी सांगितले. यावेळेस त्यांनी पत्रकारांशी देखील सविस्तरपणे संवाद साधला. पहा काय म्हणाले पवनकुमार गायकवाड.
एड. पवनकुमार गायकवाड यांच्यामार्फत एक भव्य रक्तदान शिबिर हे जे आयोजित केलेलं आहे, ह्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. आम्हाला खूप चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. जागतिक रक्तदान निमित्त आम्ही बरेच उपक्रम राबवतो आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, रक्तचाचणी शिबिर, रांगोळी स्पर्धा वगैरे असे बरेच कार्यक्रम आहेत जे सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरतर्फे सोलापूर आणि आजूबाजूच्या सगळ्या गावाखेड्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही सगळे असे कार्यक्रम आयोजित करत आहोत. तर माझी हीच विनंती आहे की सगळ्यांनी भरभरून येऊन रक्तदान करावे आणि एवढ्या चांगल्या उपक्रमाला जी सुरुवात झालेली आहे तेच आपण पुढे पण ह्यालाच पुढे नेऊन आपण केलं पाहिजे.
भारत नाना गायकवाड यांच्या 6व्या पुण्यस्मरणानिमित्त आज कामती बुद्रुक येथे माननीय एड. पवनकुमार भारत गायकवाड यांनी भव्य असे रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर भरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, तसं पाहिलं निष्ठावंत स्वर्गीय भारत नाना गायकवाड यांचं खूप मोठं कार्य आहे. ह्या सर्व कामती बुद्रुक असू द्या, बाकीच्या आजूबाजू जे खेडेगाव आहेत त्या सर्वांना माहिती आहे की समाजकार्य काय असतं, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी काय आपण काय करावं. कारण आपण ज्या समाजात जन्मतो आपलं एक कर्तव्य असतं की त्या समाजासाठी, त्या समाज घटकासाठी काहीतरी दायित्व असतं, काही द्यावं लागतं. त्यासाठी यांनी आज भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. प्रथमतः मी या कामती बुद्रुक व अँड पवनकुमार भारत गायकवाड यांचा मी सिव्हिल हॉस्पिटलतर्फे आपला आभारी आहे. तसेच रक्तदान ही प्रक्रिया जी आहे, आपण जेव्हा हॉस्पिटलमध्ये पेशंट ॲडमिट होतो, सर्वसामान्यपणे शासकीय यंत्रणा ही तुम्हाला अवजारे, शस्त्रक्रिया करणारे साहित्य देऊ शकतं, पण रक्त हे मानवी शरीरातच तयार होतं. त्यासाठी प्रत्येकाने रक्तदान केलंच पाहिजे. रक्त हे कोणाला कधी लागेल काही सांगता येत नाही. तसेच आपल्या सोलापूर जिल्ह्यात फार मोठं हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आपण म्हणतो त्याला, पण श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे अनेक रुग्ण येतात. ॲक्सिडेंटल पेशंट आहेत, 108 ॲम्ब्युलन्स आहे, गरोदर माता आहेत. अशा अनेक रुग्णांना शासकीय नियमाप्रमाणे मोफत रक्त द्यावं लागतं.
त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की सोलापूर जिल्ह्यातील तालुका सर्व मोठमोठे महाविद्यालय, शासकीय संस्था असतील, खाजगी संस्था असतील, त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित करत असाल तर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला अगत्यानं बोलवावं, जेणेकरून गरीब रुग्णाचे प्राण वाचतील, अशी मी तुम्हाला विनंती करतो. तसे मित्रो, शासकीय रक्तपेढी जे कोणी ऐच्छिक रक्तदाते रक्तदान स्वतःहून करतील त्यांना शासनातर्फे सर्टिफिकेट देऊन सन्मान करण्यात येतो. हा कार्ड जो आहे 2 वर्ष महाराष्ट्राच्या कुठल्याही शासकीय हॉस्पिटलमध्ये चालतात अशी म्हणजे. आणि जर रक्ताचं नातं न बघता समजा तुम्ही एका रक्तदान केलं, तुम्हाला एखादं कार्ड मिळालं, तुम्ही तुमच्या मित्रांना सहकाऱ्यांना देऊ शकता, अशी ही शासनाची सेवा आहे.
आदरणीय स्वर्गीय भारतनाना गायकवाड यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि जे अपंग लोक आहेत त्यांच्यासाठी सर्टिफिकेट वाटप या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आमच्या टीमने आणि मी आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला बहुतेक जनतेने, लोकांनी याला साथ दिला आणि भरगच्च प्रतिसाद मिळाला. त्यामुळे मी सर्वांचा सर्वप्रथम आभारी आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय भारतनाना गायकवाड 2018 साली त्यांचं निधन झालं. मग त्या निधनानंतर त्यांचा वारसा, त्यांचा वसा, त्यांचं राहिलेलं अधुरं काम, तालुक्याच्या बाबतीतलं त्यांचे प्रेम आणि आपुलकी हे कुठंतरी थांबू नये, ह्या गोष्टीचा कुठेतरी स्टॉप होऊ नये, ह्याच्या उद्देशाने मी आणि नानांच्या काही कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही नानांचं कार्य पुढं घेऊन जाण्याचं काम हे 2019ला त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त करण्याचं ठरवलं. 2019पासून आजपर्यंत हा रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वयोवृद्ध लोकांच्या काही अडचणी असतील किंवा मोहोळ तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या काही सोयीसुविधा त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम असेल, हे आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत. आणि ह्या सर्व कामातून आम्हाला जो आशीर्वाद मिळतो किंवा नानांना ह्या गोष्टीचा जो आशीर्वाद मिळतो हे बघून आम्हाला खूप आनंद वाटतं, कारण नानांच्या नंतर हे काम आम्ही तसंच चालू ठेवलेलं आहे. आणि ते काम चालू ठेवल्यामुळे जो लोकांचा आशीर्वाद आहे हा गायकवाड परिवाराला आणि नानांच्या सर्व कार्यकर्त्यांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मिळतो आहे, याचा आम्हाला सक्त अभिमान आहे.
आज काय काय कार्यक्रम घेण्यात आला?
आज आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. परत महाआरोग्य शिबिरमध्ये तुमचं मोफत ऑपरेशन्स असतील, मोफत तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन असेल किंवा हँडिकॅप लोकांच्या सर्टिफिकेट वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा सर्टिफिकेटसाठी ते ज्यांना सर्टिफिकेट हवं आहे ते आज आमच्याकडे त्यांचं नाव नोंदणी करतायत किंवा ज्यांच्या डोळ्याचा काही इश्यू असेल ते आज येऊन आमच्याकडे नाव नोंदणी करून देत आहेत. व 65 वर्षाच्या वरच्या लोकांना जे सरकारकडून जे पैसे मिळत आहेत त्याचा आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोचवण्याचं काम करत आहोत. म्हणजे अशा सर्व ज्या काही योजना आहेत आम्ही गोरगरीब लोकांपर्यंत पोचवत राहतो.
असे उपक्रम किती दिवसापासून घेत आलाय तुम्ही?
दोन.